राज्याचे मंत्री नितेश राणे राजधानी नवी दिल्लीमध्ये आलेले आहेत आणि ए आय समिटमध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. राणेसाहेब, महाराष्ट्राच्या जो पेव्हिलियन आहे तिथं तुम्ही आलेला आहात आणि उत्साह वाढवतोय.
नाही, उत्साह अ, निश्चित पद्धतीने वाढवतो आहे. ह्याच्यापेक्षा आज आमच्या ए आय ह्या क्षेत्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आम्ही एक मे दोन हजार पंचवीसपासून आम्ही गे- नऊ डिपार्टमेंटमध्ये काम चालू केलेलं आहे आणि ते आज ह्या मार्वल कंपनीच्या माध्यमातून जे केलेलं आहे ते आज ह्या महाराष्ट्र पेव्हिलियनमध्ये दाखवण्यात येत आहे आणि म्हणून ते आदरणीय सी एम साहेब स्वतः इथे येऊन पाहणार आहेत आणि म्हणून आमच्यासाठी एक उत्साहाचं वातावरण आहे. आणि त्याचबरोबर ए आय ह्या सेक्टरमध्ये महाराष्ट्राने केलेलं काम तेही ह्या स्टॉलच्या माध्यमातून आम्ही देशाला दाखवतोय. म्हणून एक महाराष्ट्रातला कॅबिनेटमध्ये काम करणारा मंत्री म्हणून आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
सिंधुदुर्ग हा पहिला जिल्हा आहे महाराष्ट्रातील असं म्हणायचं. बाकी जिल्ह्यांसाठी सिंधुदुर्ग प्रेरणा आहे, कारण तुमचं जन्मस्थान सिंधुदुर्ग.
नाही, कारण का ए आयचे फायदे हे जसं आज आम्ही ओळखलेले आहेत, ते आदरणीय मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने त्याचं मार्गदर्शन आम्हाला केलं त्याप्रमाणे आम्ही चालायला सुरुवात केलेली आहे. आमची अपेक्षा अशी किंबहुना सी एम साहेबांचीच अपेक्षा एवढी आहे की आम्ही जसं सिंधुदुर्ग डेव्हलप केलेलं आहे तसंच येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्याने अगर ए आय वापरायला सुरुवात केली तर मला विश्वास आहे आज आम्ही जसे ए आयच्या माध्यमातून आमचे असंख्य न सुटणारे प्रश्न सोडवतोय, वेळ वाचवतोय, तसंच येणाऱ्या काळामध्ये अन्य जिल्हे पण निश्चित पद्धतीने आपले प्रश्न सोडवतील.
पण ए आयचा सोबत जर काम करायचं असेल तर आपला डेटा जो आहे तो शेअर करावा लागतो. मग पुन्हा एक मुद्दा येतो की डेटा प्रायव्हसीचा मुद्दा येतो की आपला डेटा कोणाकडे, मग ते त्याच्यावरती काळजी कशा पद्धतीने घेतली?
त्याची काळजी घेण्यासाठी मी आम्ही काय केला, मार्वल ही गव्हर्नमेंट संबंधित कंपनी आहे.
सिंधुदुर्गामध्ये तुम्ही कशी घेतली हा माझा?
आपण डेटा कोणाबरोबर शेअर करतो हे पण अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून ती कंपनी अगर गव्हर्नमेंटशी निगडीत असेल तर डेटा शेअर करण्यासाठी काय हरकत नाही, पण प्रायव्हेट कंपन्यांबरोबर शेअर करण्याच्या अगोदर थोडा दोन वेळा विचार करून अभ्यास करून केला तर निश्चित पद्धतीने आपल्याला पुढचे धोके टाळता येतात.
दोन गोष्टी होऊ शकतात, म्हणजे गव्हर्नमेंटही स्ट्रॉंगली पुढे जाऊ शकतं आणि विश्वास सरकारवरती असल्यामुळे तो एक निर्माण होऊ शकतो या गोष्टीमुळे.
नक्की, कारण का आपल्याला त्या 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 कंपनीने अगर जबाबदार पद्धतीने अगर त्यांनी गव्हर्नमेंट सरकारला मार्गदर्शन करायचं ठरवलं तर निश्चित पद्धतीने दोघांचाही फायदा होतो.
राणेसाहेब, मुख्यमंत्र्यांनी सकाळी एका ठिकाणी लेक्चर दिलं, खास करून शेती आणि ए आय या अनुषंगानं त्यांचं महत्त्वाचं मार्गदर्शन तुम्ही देखील तिथं बसल्याचं बघायला मिळालेलं होतं. हे पेव्हिलियनमध्ये अनेक अनेक वेगवेगळ्या ठिकाणी पेव्हिलियन, लोकांची खूप मोठी गर्दी, पण टीका एका प्रकारे होती की इथलं नियोजन असेल किंवा त्या अनुषंगानं खूप खास करून काँग्रेस आणि विरोधी पक्ष.
बघा काय आहे, चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म आहे. आज आमच्या विरोधक आमच्याबरोबर विकासाची स्पर्धा करू शकत नाही आहेत. ए आय सारख्या समिटमुळे आज भारताची ए आयमध्ये असलेली क्षमता ही ह्या निमित्ताने दिसते आहे आणि त्याच्यामुळे काही लोकांना ह्याच्याबद्दल पोटशूल होणं स्वाभाविकच आहे.
जे ते करू शकले नाही ते आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात होत आहे आणि म्हणून आम्ही करू शकलो नाही म्हणून दुसऱ्याने पण करू नये ही भावना आमच्या विरोधकांची असल्यामुळे त्यांना त्यांचा आजार लखलाभो.
शेवटचा प्रश्न विचारतो, राजकीय प्रश्न आहे खरं तर. भिगवण प्रकरणावरनं खूप टीका होताना बघायला मिळते, म्हणजे दोन दिवसांपूर्वी तिथे गोपीचंद पडळकर
त्या संदर्भात गोपीचंद पडळकरजींनी स- भूमिका मांडली आहे ना,
म्हणजे मुलगी समोर आलेली आहे, मुलगी समोर आलेली आहे.
त्यांची त्या संबंधित गोपीचंद पडळकरजींनी अतिशय प्रभावी पद्धतीने भूमिका मांडलेली आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे राज्याचे मंत्री नितेश राणे होते आणि आपण बघितलेलं आहे की ते ह्या सेंटर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी महाराष्ट्राची भूमिका या पेव्हिलियनमध्ये मांडली, खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा. सिंधुदुर्ग जिल्हा हा ए आयमध्ये काम करणारा पहिला जिल्हा आहे आणि त्याची बाकीच्या राज्यातील बाकीचे जिल्हे देखील याचं अनुकरण करतील अशा पद्धतीची भूमिका टीव्ही नाईन मराठीशी नितेश राणे यांनी मांडलेली असताना भिगवण प्रकारावरती मात्र बोलणं नितेश राणे यांनी टाळलेलं असून याच्यावरती गोपीचंद पडळकर अधिकृत भूमिका मांडतील असं देखील टीव्ही नाईन मराठीशी बोलताना नितेश राणे यांनी प्रतिक्रिया दिल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. कॅमेरामन राकेश कुमार सह मी प्रमोद जगताप, टीव्ही नाईन मराठी, नवी दिल्ली.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.